नमस्कार प्रेक्षकांनो, bhaucha dhakka promo समोर आलेला आहे. तर भाऊ आर्याला म्हणतात, आर्या जेलमधून बाहेर या. तर कॅप्टन असलेला सूरज जेलमधून बाहेर आर्याला काढतो. आर्या मात्र खूप टेन्शनमध्ये आहे. तर भाऊ तिला म्हणतात, आर्या तुम्ही स्वतःला समजता तरी काय, तुम्ही कोण आहात, असं म्हणून आर्याला ते खरं खोटं सुनवत असतात. तर भाऊ हे देखील म्हणतात की आर्या तुम्हाला राग आला ही गोष्ट साहजिक आहे, तुम्ही रागाच्या भरात कुठलंही पाऊल उचलणार आणि तुम्हाला वाटतील तसं वागणार का? राग आला म्हणून तुम्ही कोणालाही मारत सुटणार का? अशा प्रकारे भाऊ आर्याला बोलत असतात. पण निक्कीचा मात्र माज उतरलेला आहे असं मला वाटतं. तर भाऊ हे देखील म्हणतात की तुम्ही हे जे कृत्य केलेलं आहे हे कृत्य निंदनीय आहे आणि ह्यावरती बिग बॉसने त्यांचा निर्णय द्यावा अशी मी बिग बॉसला रिक्वेस्ट करतो. तर आर्या मात्र खूप नाराज दिसत आहे. त्याचबरोबर घरातले संपूर्ण सदस्य देखील खूप नाराज आहेत. आता बिग बॉस काय निर्णय देतील? तर वर्षाताई देखील डोक्याला हात लावून बसलेल्या आहेत. DP दादा देखील खूप टेन्शनमध्ये आहेत. एकंदरीतच घरातले सगळे सदस्य खूप टेन्शनमध्ये आहेत आणि हा विचार करतायत की बिग बॉस नेमका काय निर्णय देतील. तर ह्यावरती आर्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं आहे आणि आर्याच्या विरोधात बिग बॉस काय निर्णय देतील? तर प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, आर्याविरुद्ध बिग बॉस काय निर्णय देतील? कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.